नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण दोन हजार पंचवीस साठी एक चालू घडामोडीचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा निवडलेला आहे. वर्ल्ड हेरिटेज साइट्स युनेस्कोच्या महाराष्ट्रातील काही किल्ले म्हणजे जवळपास अकरा किल्ले आणि एक बारावा किल्ला जिंजी यांना त्या ठिकाणी त्या साईटचा दर्जा भेटलेला आहे आणि त्यामुळे ही संज्ञा चर्चेत आली आहे. यावर चाळीस प्रश्न आपण काढले. आगामी काळातले एम पी सीचे पेपर, कंबाईनचे पेपर, तलाठी भरती, वनरक्षक भरती, सगळ्या परीक्षा सगळ्या परीक्षांसाठी हे आजचं सेशन आहे चालू घडामोडीचं. चाळीस प्रश्न काढले मी, मेहनत करून काढलेले आहे. तुम्ही बघा abhyas katta ॲपवर त्याची पी डी एफ मी तुम्हाला टाकणार आहे. करंट अफेअर्स नावाचं एक फोल्डर आहे, टॅब आहे, त्यावर फ्रीमध्ये ही पी डी एफ अवेलेबल होईल तुम्हाला चाळीस प्रश्नांची. तर abhyas katta ॲप फ्रीमध्ये डाउनलोड करून घ्या प्ले स्टोअरला जाऊन किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथूनही तुम्ही डाउनलोड करू शकता. भारतातलं पहिलं UNESCO World Heritage साईट म्हणून आम्ही कोणत्या ठिकाणाला ओळखतो? अजिंठा लेणी, ताजमहल, सूर्यमंदिर कोणार्क आणि चोल मंदिर. भारतातलं पहिलं, बरं आता हे पहिलं कधी, हाही प्रश्न तुमच्या समोर येतो, त्याचं उत्तर पुढे येईल. आणि ते भारतातलं, ते महाराष्ट्रातलं आहे, ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं आहे, अजंठा लेणी असं त्या ठिकाणाचं नाव आहे, पहिलं वर्ल्ड हेरिटेज साईट. काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? आता बघा, हे प्रश्न सगळे जागतिक वारसा स्थळावर आहे, त्याला वारसा ठिकाण किंवा वारसा स्थळे असा मराठीमध्ये शब्द आहे. काजीरंगा राष्ट्रीय उद्यान, मी त्या अनुषंगाने सगळे प्रश्न बनवले. आगामी काळातल्या सगळ्या सरळ सेवेच्या आणि एमपीसीच्या एक्झामला यावरचे प्रश्न येऊ शकतात. आसाम, पश्चिम बंगाल, ओडिशा, कर्नाटक. कुठे आहे काजीरंगा? आसाममध्ये आहे काजीरंगा. दोन हजार एकवीस मध्ये जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये सिंधू संस्कृतीचं एक स्थळ समाविष्ट करण्यात आलं, ते कोणतं? दोन हजार एकवीस मधली या ठिकाणची ही अपडेट आहे. सिंधू संस्कृतीमधलं स्थळ होतं राखीगडी, लोथल, धोलवीरा आणि कालीबंगन. काय बरं ते कोणत्या राज्यात, हा प्रश्नही तुम्हाला उद्या येऊ शकतो. धोलवीरा नावाचं ते ठिकाण आहे, त्याच्यावर आपण गेल्या वर्षी बघितलेलं आहे अनेक वेळा. ताजमहल कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा आता आता ताजमहल म्हटलं की ताजमहल आग्र्याला आहे आणि मग हे आग्रा कोणत्या नदीच्या काठावर आहे हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. उत्तर तुमचं येतं गंगा, नर्मदा, ताप्ती, यमुना. बघा तापी आणि यमुनेचा तर नर्मदेचा पहिले विषय कट करा. आग्रा म्हटलं की यमुना ही नदी इथे लक्षात ठेवायची आहे. पुढे जातो, कुतुब मिनार कोणत्या शहरात आहे? कुतुब मिनार आग्रा, दिल्ली, लखनौ, जयपूर. आता कुतुब मिनार कोणाच्या स्मरणार्थ, त्याची उंची किती, असे अनेक प्रश्न तुमच्या समोर येतील. दिल्ली या ठिकाणी कुतुब मिनार आहे. तुम्ही दिल्लीला जेव्हा जातात तेव्हा नक्कीच या ठिकाणांना भेटी देतात. हम्पी हे जागतिक वारसा स्थळ आहे. हम्पीला नेमकं काय आहे?
आपल्या महाराष्ट्र राज्याच्या शेजारी आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू. सहा नंबरचा प्रश्न आहे, कर्नाटकमध्ये हम्पी हे ठिकाण आहे. अजंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात? मी आत्ता बोलता बोलता सांगून टाकलंय, उत्तर तुम्ही देणार आहात. ऑप्शन तुमच्या समोर आहे, नाव बदललेलं आहे त्या जिल्ह्याचं. आता या अजिंठा लेणीवर तुम्हाला प्रश्न काय येईल, या कोणत्या बौद्ध लेण्या आहेत, यामध्ये जैन लेण्या आहेत, यामध्ये हिंदू लेण्या आहेत आणि कोणत्या धर्माचे किती लेण्या आहेत हे तुम्हाला येऊ शकतं. कोणाच्या कालखंडामध्ये या लेण्या कोरल्या गेल्या, कोणत्या राजाच्या कालखंडात, तेही तुम्हाला विचारल्या जाऊ शकतं. उत्तरं देता आली पाहिजेत. ताजमहल कोणत्या मुघल सम्राटाच्या स्मरणार्थ बांधण्यात आला? आता खरं म्हणजे कोणत्या मुघल नाही, त्या मुघल सम्राटाने त्याच्या राणीच्या स्मरणार्थ बांधला, तो मुघल सम्राट कोण असा हा प्रश्न आहे. बाबर, अकबर, औरंगजेब, शहाजहान. ताजमहल मुमताज हिच्या स्मरणार्थ बांधलाय तो शहाजहान या राजाने, या मुघल सम्राटाने तो बांधलाय. ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? बघा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, सिक्कीम, जम्मू काश्मीर सगळे हिमालयन राज्यच दिले. ऑप्शन तुम्हाला एवढा सोपा देत नसतात ते. आणि हिमाचल प्रदेश नावाचं ते राज्य आहे, त्यामध्ये हे ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क आहे. सन टेम्पल, त्याला सूर्यमंदिर असंही म्हटलं जातं. कोणार्क या ठिकाणचं, पण स्थापत्यशैली कोणती? कोणार्क म्हटलं काय ओडिशा, रथमंदिर सुद्धा याला म्हणतात का? सांगता आलं पाहिजे. चालुक्य, चोल, कटक, कोकणी कोणता राजा किंवा कोणाच्या कालखंडामधला आहे? हे जे कटक आहेत ना, कटक, ती स्थापत्यशैली या ठिकाणी. एलिफंटा लेणी कोणत्या शहराच्या जवळ आहे? एलिफंटा केव्जला तुम्ही गेले असाल. मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मुंबईच्या जवळ आहे. एलिफंटा केव्जला आणखी दुसरे नाव आहे घारापुरी, आणि आपल्याला बोटीने जावं लागतं. आता जिल्हा तुम्हाला विचारला तर मुंबई नाही आहे, जिल्ह्यात कोणते आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हॅली ऑफ फ्लॉवर्स कोणत्या राज्यात आहे? फुलांची व्हॅली, दरी, Uttarakhand, Himachal Pradesh, Meghalaya, Manipur. Valley of flowers. Uttarakhand हे राज्य आहे चिपको आंदोलनासाठी प्रसिद्ध असलेलं, सुंदरलाल बहुगुणांसाठी प्रसिद्ध असलेलं, टिहरी धरणासाठी प्रसिद्ध असलेलं. अतिरिक्त मुद्दे मुद्दाम सांगतोय चालू घडामोडीचे. चोल राजांनी बांधलेली बृहदेश्वर टेम्पल्स कोणत्या राज्यामध्ये आहेत? बृहदेश्वर म्हणतो आपण त्याला.
आंध्र, कर्नाटक, तमिळनाडू, ओडिशा. बृहदेश्वर तमिळनाडू राज्यामध्ये साऊथमधलं हे चोल साम्राज्य. ती महाजनपदं वगैरे व्यवस्थित केली असेल तर या प्रश्नाची उत्तरं सोपी जातात. काझीरंगा नॅशनल पार्क कशासाठी प्रसिद्ध आहे? बंगालचा वाघ, सिंगापुरी सिंह, एकशिंगी गेंडा, निलगिरी तेंदुआ. मला वाटतं काल कशात तरी आपण घेतलं होतं, कोणत्यातरी एका वेगळ्या टेस्टमध्ये सुद्धा आपला हा प्रश्न झाला. काझीरंगा कोणत्या राज्यात आपण बघितलं? एकशिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे. पान गेंडा वेगळा आणि एकशिंगी गेंडा वेगळा. ते कालच्या प्रश्नात ती काहीतरी कन्फ्युजन झालं होतं. रेड फोर्ट, लाल किल्ला बघितलाय कधी? व्यवस्थित बघा, शांततेने बघा. त्या ठिकाणी फार भारी रे. अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे ना, त्याची ती सगळी चित्रात्मक सगळ्या बाबी तिथे खूप मस्त दिली आहे. म्हणजे थोडं वेळ काढून गेलं पाहिजे, पण फक्त गेले सेल्फी काढली आलं नाही जमणार. थोडं वेळ काढून जा, तुम्हाला इतिहास बराचसा एक दिवस जर तुम्ही पूर्ण दिला ना लाल किल्ल्याला, ती वाचा, त्याच्यावरची चित्र बघा, खूप म्हणजे नवीन जे आपल्या पाठ्यपुस्तकात आपल्याला भेटत नाही ना, ते चित्र या लाल किल्ल्यामध्ये आपल्याला भेटतात. खूप सारा इतिहास शिकायला भेटतो. फतेपूर सिक्री कोणी बांधलं बघा, फतेपूर सिक्री कोणाचा? बाबर, अकबर, जहागीर, शहाजहा. फतेपूर सिक्री अकबराच्या कालखंडातली ही या ठिकाणचं शहरच वसवलेलं आहे असं म्हणूया आपण, बांधलं म्हटल्यापेक्षा वसवलंय. बघा एक खुशखबर आहे, एक नवीन बॅच आपण तलाठी भरतीची चाणक्य बॅच सुरू केलेली आहे. न्यू बॅच आहे, टी सी एस पॅटर्ननुसार दोन हजार पंचवीस साठीची बॅच आणि बेसिकपासून आहे. पुन्हा सांगतो, तुमच्याकडे एक कमीत कमी तीन महिन्यापासून तुम्ही या बॅचला बॅचचा कालावधी असणार आहे. बेसिकपासून तुम्हाला सगळं शून्यापासून या ठिकाणी शिकायला भेटेल. झालेले पेपर्स भेटतील, सराव पेपर भेटेल, नोट्स भेटेल सगळ्या विषयांच्या, पार गणित बुद्धिमत्तेच्या सुद्धा, जी केच्या, इंग्लिशच्या, मराठीच्या. याच्यामध्ये रेकॉर्डेड सेशन भेटेल, काही दिवसात लाईव्ह सेशन सुद्धा या ठिकाणी राहतील, सगळं काही भेटेल. चाणक्य बॅच तुम्ही जॉईन होऊ शकतात. कुपन कोड सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला असेल, म्हणजे डिस्काउंटमध्ये तुम्हाला ही बॅच घेता येईल. abhyas katta ॲप्लिकेशनवर पशुधन पर्यवेक्षकची बॅच तांत्रिक आणि नॉन टेक्निकल सगळं देतोय, gmc देतोय, नगर परिषद भरती, ग्रामसेवक भरती. आता ही ही एक नवीन बॅच आपण विजयी भव बॅच नगर परिषद आणि मनपा भरतीसाठी सुरू केली नवीन बॅच. याच्यातलं गट क आणि गट ड ची सगळी पदं, ज्यांना भविष्यामध्ये मनपाची जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरायची किंवा नगर परिषदेची एकतीसशे एकोणतीस जागांची भरती प्रक्रिया जवळपास सुरू झाली आहे, त्याची जाहिरात कधी येईल, तर त्यासाठी ज्यांना अभ्यास करायचा आतापासून त्यांच्यासाठी विजयी भव बॅच आहे. या नवीन बॅचेस मुद्दाम इंट्रोड्यूस करतोय. विजेता बॅच ग्रामसेवक भरतीची, तिलाही प्रवेश चालू आहे, तुम्ही जॉईन होऊ शकतात. राणी की वाव हे तुम्ही दोन वर्षापासून ऐकतायत, कुठे? ती आपल्या चलनी नोटांवर सुद्धा आली आहे. ओके, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. सतरा नंबरचा प्रश्न आहे, गुजरातमध्ये राणी की वाव, वाव म्हणजे काय? विहीर म्हणतो आपण तिला, बावडी म्हणतो आपण तिला. केवलादेव नॅशनल पार्क कुठे आहे? कोणत्या राज्यात आहे? गुजरात, राजस्थान, हरियाणा, यू पी. अठरा नंबरचा प्रश्न आहे, केवलादेव नॅशनल पार्क राजस्थान या राज्यामध्ये आहे.
पुढे वेस्टर्न घाट्स कोणत्या घटकासाठी जागतिक वारसा यादीमध्ये सामील झालेले आहेत? पश्चिम घाट म्हणूया आपण त्याला मराठीमध्ये. एक संवेदनशील क्षेत्र आहे. जैवविविधता, ऐतिहासिक महत्त्व, सांस्कृतिक वारसा, स्थापत्यकला. म्हणजे जागतिक वारसाची यादी तर आहे, पण त्याच्यातही वर्गीकरण केलं हे माहीत असू द्या. त्याच्या डिटेल्सवर मी एक वेगळं लेक्चर घेणार आहे, ते तुम्ही बघायचं आहे. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जैवविविधतेसाठी हे प्रसिद्ध आहे. आता वेस्टर्न घाट कोणकोणत्या राज्यांमध्ये पसरलेलं आहे तेही तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. महाबलीपुरमची मंदिर आहे किंवा त्या ठिकाणचे शिल्प आहेत, कोणी घडवले आहे? मी गेलोय हा इथे साऊथला, मी गेलो होतो फिरायला रेल्वेने, तेव्हा बघितलंय. पांड्यराजे, चालुक्य राजे, पल्लव राजे, चेल चेर राजे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाबलीपुरम म्हटलं की पल्लव राजे तुम्हाला लक्षात ठेवायचे. Group of monuments of Pattadakal कुठे आहे? आता हे जे आपल्याकडे महाराष्ट्रातले जे किल्ले गेले ना त्यांनी, ते सुद्धा एक ग्रुपच आहे तो किल्ल्यांचा. तसं ते मनुम monuments monuments of monuments of Pattadakal असं म्हटलंय. साऊथमधला हा भाग आहे, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, ओडिशा. त्या नावावरूनच लक्षात घ्यायचं, अरे महाराष्ट्रात असं नाव नाहीये, गुजरातमध्ये तर नाहीच आहे, कर्नाटकमधले हे ठिकाणं आहेत. हुमायून्स टोम्ब कोणत्या शहरात आहे? हुमायून्स टोम्ब, टोम्ब म्हणजे काय हो? कबर की दुसरं काही? सांगायचंय मला कुठे आहे. बावीस नंबरचा प्रश्न आहे. दिल्ली, आग्रा, जयपूर, लखनौ, दिल्ली या ठिकाणी आहे. हिल फोर्ट्स ऑफ राजस्थान. बघा मी तुमचं हे महाराष्ट्राचा अपडेट शेवटच्या दहा प्रश्नात घेणार आहे. काही जण म्हणतील अरे ज्याच्यावर आम्हाला जे बघायचं होतं ते नाही, सगळं सगळं सगळे गाणे वाजतात आपल्याकडे. कसं स्टेप बाय स्टेप डान्स शिकवतो आपण. हिल फोर्ट्स ऑफ राजस्थान मध्ये कोणता किल्ला नाही? जसं आपल्याकडे होतं ना तसं इकडच्या किल्ल्यांना राजस्थानच्या आधीच भेटले हा महाराष्ट्राच्या. चित्तोडगड, कुंभलगड, रणथंबोर, गोलकोंडा. म्हणजे याच्यामध्ये चित्तोडगड आहे, कुंभलगड आहे, रणथंबोर आहे, गोलकोंडा नाहीये. आता याच्यात लक्षात घ्या तुम्ही, हे जे जागतिक वारसा ठिकाण म्हणून याला जो जे जे किल्ले आता आले ना आपले महाराष्ट्रातले, यांच्यातलं पर्यटन सुद्धा वाढणार आहे, यांचं महत्त्व वाढणार आहे. जागतिक पातळीवरची लोक या ठिकाणी भेट द्यायला येतील, परदेशी पर्यटक, ते लक्षात घ्या तुम्ही, त्याला निधी भेटेल. हे सगळ्या बाबी असतात. मानस वाईल्ड लाईफ सँक्च्युरी कोणत्या राज्यात आहे? बघा आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, नागालँड. मानस चोवीस नंबरचा प्रश्न, मानस सरोवर म्हणतो आपण त्याला, तिथेच हे आसाम नावाचं राज्य आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर आपण हे सगळं बघतोय. तुम्हाला हे प्रश्न कसे वाटतायत मला सांगा. बघा मी जे अपडेट मुद्दे आहेत जे तुम्हाला परीक्षेला फारच उपयुक्त आहे असे लेक्चर्स तुमच्या सगळ्या बॅचमध्ये ॲड करत असतो. सध्या थोडंसं आपला बोर्ड खराब झालेला असल्यामुळे लाईव्ह सेशन किंवा डिजिटल बोर्डवर आपल्याला घेता येत नाही, माफी असावी, पण त्यावर तुम्ही जेवढं प्रेम देतात तितकंच प्रेम तुम्ही या रेकॉर्डेड सेशनला देतायत. म्हणजे याची लेक्चर माझे व्हायरल होत आहेत.
त्यामुळे तुमचे सगळ्यांचे धन्यवाद, कारण तुम्हाला माहिती आहे इथे नॉलेज आहे का नॉलेज असतं. बिनकामाच्या वायफळ गप्पा मी फार मारत नाही, थोड्याफार मध्ये मारायचो, आता कमी केलेल्या आहेत या, त्यामुळे निश्चितपणे तुमचा वेळ वाचतोय. नालंदा महाविहारा आणि त्या विहारा लाईव्हमध्ये गप्पा जास्त मारल्या जातात, मला ते कळालं की ते वेळ वाचतो, तुमचाही वाचतो आणि माझाही वाचतो, कमी वेळेत खूप जास्त अभ्यास होतो. नालंदा म्हटलं की काय, युपी, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल. नालंदा म्हटलं की Bihar. Historic city of Ahmedabad कोणत्या वर्षी युनेस्कोच्या यादीत आली? अहमदाबाद. या अहमदाबादचं काही नाव बदललंय का मला सांगा बरं, की अलाहाबादचं बदललंय? अलाहाबाद आणि अहमदाबादमध्ये घोळ करू नका. कधी आली हिस्टॉरिक सिटी म्हटलं गेलं हिला? दोन हजार पंधरा, सतरा, अठरा, एकोणवीस. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दोन हजार सतरामध्ये युनेस्कोने हिस्टॉरिक सिटी म्हणून हिला मान्यता दिली. चंदीगड कॅपिटल कॉम्प्लेक्स कोणी डिझाईन केलंय बघा, चंदीगड भारतातलं पहिलं सुनियोजित शहर, असं मोजून मापून वसवलेली राजधानी म्हणून चंदीगडकडे बघितले जातं. चंदीगडचं ते रॉक गार्डन कधी गेलात तर बघा, आम्ही गेलो होतो हनीमूनच्या वेळेस, मस्त पैकी भारी रे. Edwin Lutyens, Louis Kahn, Le Corbusier, Charles Correa, Chandigarh capital complex. सत्तावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ली कोर्बुजिये हे त्याचे डिझायनर आहेत. चंगे खांगचेनजोंगा नॅशनल पार्क म्हणतो आपण त्याला, माफी असाव्या, ते इंग्लिशमध्ये आहे. खांगचेनजोंगा नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? थोडाफार उच्चार हे झाला असेल तर मराठीमध्ये तुम्ही बघू शकतात. सिक्कीम, आसाम, मणिपूर, नागालँड. कुठे? हे सिक्कीममधलं नॅशनल पार्क आहे. पुढे जातोय, जयपूर सिटी युनेस्कोच्या यादीमध्ये कोणत्या वर्षी आली? आता जयपूरला काय म्हणतोय, जयपूर जयपूर सिटीला आम्ही कोणत्या टोपण नावाने ओळखतो? दोन हजार पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस. दोन हजार एकोणवीसमध्ये ही युनेस युनेस्कोच्या यादीमध्ये आली आहे. पिंक सिटी आम्ही तिला म्हणतो, गुलाबी सिटी म्हणतो. दोन हजार तेवीस आहे, जागतिक वारसा स्थळ आहे, एक ठिकाण आहे जे समाविष्ट केलं आहे, सॅक्रेड एन्झेम्बल्स ऑफ होयसा Hoysala, Dholavira, Nalanda, Victorian Gothic, Mumbai. तीस नंबरचा प्रश्न, दोन हजार तेवीस मध्ये काय आलंय? सॅक्रेड एन्झेम्बल्स ऑफ होयसाला जे आहे हे ठिकाण जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये ऍड केलेलं आहे. दोन हजार पंचवीस मध्ये युनेस्कोने महाराष्ट्रातील किती किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे? दोन हजार पंचवीस आहे, युनेस्को आहे. महाराष्ट्रातील किती किल्ल्यांना, बघा आता हे आपलं सुरू झालंय काल परवाच एकदम लेटेस्ट मधलं, तर उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तीन, पाच, सहा, बारा. आता खरं जर बघितलं तर इथे बारा आणि अकरा पाहिजे होतं, अकरा किल्ल्यांना तो दर्जा दिलेला आहे आणि एक बारावा याचा आहे, म्हणजे बारा हे उत्तर येत आहे, पण त्यातलं एक किल्ला हा कर्नाटकमधला जिंजीचा आहे, ते एक लक्षात राहू द्या. खालीपैकी कोणता किल्ला आहे दोन हजार पंचवीस मध्ये युनेस्को वारसा यादीमध्ये समाविष्ट झाला? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे. राजगड, रायगड, तुंग, सिन्नर. उत्तर देता आलं पाहिजे.
बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुंग नाहीये, सिन्नरला तर काही किल्ला नाहीये, दोन तर पहिले कट करा. राजगड नाहीये, रायगड आहे. बघा या ठिकाणी एक लक्षात घ्या तुम्ही, इथे रायगड एक लक्षात ठेवायचा आहे, प्रतापगड लक्षात ठेवा, प्रतापगड. आता हे तुम्ही सगळीकडे बघितलं असेल, इकडे तिकडे वाचलं असेल. पन्हाळा एक महत्वाचा किल्ला आहे, पन्हाळा. शिवनेरी तर असलाच पाहिजे, जन्मस्थान आहे. लोहगड एक याच्यामध्ये आलाय, पुण्याजवळचा लोहगड. साल्हेर आलाय, जे की महाराष्ट्रातलं खरं म्हणजे दोन नंबरचं शिखर आहे नाशिकमधलं. सिंधुदुर्ग आलाय, त्याच्यानंतर सुवर्णदुर्ग आलाय, हा सुवर्णदुर्ग महत्वाचा आहे. विजयदुर्ग आणि खांदेरी हे महाराष्ट्रातले आणि जिंजी हा तामिळनाडूमधला, असे बारा किल्ले या ठिकाणी यामध्ये समाविष्ट झाले, ते आम्हाला माहीत असणं गरजेचे आहेत असं मला तरी वाटतं. ओके, आपण पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे आणि तो महत्वाचाच आहे. काय म्हणताय, युनेस्कोच्या यादीत महाराष्ट्रातील किल्ल्यांचा समावेश कोणत्या इतिहासाशी संबंधित मानला जातो? काय, पेशव्याचा काळ, ब्रिटिश शासन, मराठा साम्राज्य, छत्रपती शिवाजी महाराज, दिल्ली सल्तनत. काय उत्तर येणार आहे? किल्ले म्हटलं की काय? पहिलं ब्रिटिश आणि दिल्ली तर कट करणार, पेशवे की मराठा? मराठा साम्राज्य आणि छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत यांचं जे शासन होतं त्या काळातले ही किल्ले आहेत, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. तेहतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुमचं तीन आलं पाहिजे. पुढे जातोय, कोणता किल्ला दोन हजार पंचवीस मध्ये युनेस्को यादीमध्ये नाही म्हटलंय बघा. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर रायगड आहे, प्रतापगड आहे, शिवनेरी आहे, सिंहगड मात्र यामध्ये नाही, हे लक्षात घ्या. असाच असेच प्रश्न तुम्हाला विचारले जाईल, कोणता किल्ला नाही असं विचारलं जाईल. महाराष्ट्रातील किल्ल्यांचा युनेस्को जागतिक वारसा यादीमध्ये समावेश होण्याचं प्रमुख कारण काय होतं? काय लॉजिक आहे? पर्यावरण संवर्धन, ऐतिहासिक आणि लष्करी महत्व, धार्मिक परंपरा, आधुनिक वास्तुकला. काय वाटतं? ऐतिहासिक आणि लष्करी दृष्ट्याही किती महत्वाचे आहेत ना हे, त्यामुळे यांना समाविष्ट केलंय. कोणत्या किल्ल्याला मराठा साम्राज्याचे गडराज असे म्हणतात आणि दोन हजार पंचवीस मध्ये ते यादीमध्ये आले प्रतापगड, राजगड, रायगड, शिवनेरी. आत्ता मागे आम्ही गेलो होतो, शिवराज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी झाला, आम्ही सायकलवर गेलो होतो पावणे चारशे किलोमीटर, मजा आली. रायगड येतो, दुर्गराज गडराज असं त्याला नाव आहे. महाराष्ट्रातील युनेस्को किल्ल्यांच्या यादीमध्ये समाविष्ट किल्ल्यांचं वैशिष्ट्य काय? काय वैशिष्ट्यपूर्ण युरोपियन स्थापत्य आहे, अष्टकोनी बुरुज आणि बुरुज आणि लांब तटबंदी आहे, मुघल वास्तुशैली आहे, बौद्ध लेण्यांसह किल्ले आहेत. काय म्हणणार तुम्ही? अष्टकोनी बुरुज आणि लांब तटबंदी हे याचे वैशिष्ट्य आहे त्या किल्ल्यांचे. याच्यावर बुरुज आहे, तटबंदी आहेत, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय, युनेस्को यादीत समाविष्ट झालेले जे किल्ले आहेत यांचे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संदर्भ कोणत्या काळाशी संबंधित आहे? Mughal, Chalukya, Maratha, British East India Company. चुकणार नाहीये, मराठा साम्राज्याशी संबंधित हे किल्ले आहेत. युनेस्को यादीतील किल्ल्यांमध्ये कोणता किल्ला आहे बघा, शिवलिंग किल्ला, लोहगड, सिंधुदुर्ग, तुंग. आता इथे लोहगड जरा नीट लक्षात ठेवा, महत्वाचा आहे. दोन हजार पंचवीस आहे, महाराष्ट्रातील किल्ले आहे, जागतिक वारशाचा दर्जा भेटतोय. कशामुळे? पर्यावरण, लष्करी, धार्मिक, ब्रिटिश. सरळ आहे, लष्करी तंत्रज्ञान आणि राजकीय इतिहासामुळे. तर अशा पद्धतीने हे प्रश्न, यावर मी बेसिक एक लेक्चर घेणार आहे. बिनधास्त राहा, तुम्हाला ती पी डी एफ सुद्धा abhyas katta ॲपवर भेटून जाईल आणि अभ्यासता येईल. मनपा भरतीची बॅच आहे, वनरक्षकची बॅच आहे. तुम्हाला बॅचला प्रवेश घ्यायचा असेल, काही अडचण असेल, मनामध्ये शंका असेल, या नंबरला व्हॉट्सअप करा किंवा कॉलही करू शकता. आधी व्हॉट्सअप करा, तिथे लिंक वगैरे भेटेल, ते वाचा, त्यावरचे डेमो बघा, नंतर नाही कळालं तर तुम्ही कॉल करू शकता. आधी ॲप मात्र डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी चेक करून बघा. वनरक्षक बॅच, मनपा भरती, Mukhyasevika, सरळ सेवा भरतीच्या बॅचेस चालू आहेत. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील तर लाईक करत चला, शेअर करत चला आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद.